Hello hello. नमस्कार मित्रांनो, आपण श्री दत्त क्रिकेट संघ भाताण यांच्या विद्यमानानं आयोजित कैलासवासी संजय भोईर, कैलासवासी अशोक भोईर यांच्या स्मरणार्थ माननीय श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी सरपंच चषक, माजी उपसरपंच चषक दोन हजार चोवीसच्या या शानदार पर्वाच्या सुरुवातीला भेटतोय. खरं तर ही स्पर्धा चालू होते दिनांक एकवीस, बावीस, तेवीस व चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला, परंतु या स्पर्धेला सुरुवात होण्याच्या अगोदर या स्पर्धेत खेळणाऱ्या सर्व संघांमध्ये लाईव्ह लॉट्स उडवण्याच्या कार्यक्रमात आपण सर्व इथे जमलेलो आहोत. या कार्यक्रमाप्रसंगी भाताण ग्रामपंचायतीचे माजी सरपंच माननीय चंद्रकांतजी भोईर साहेब आणि या स्पर्धेचे सर्वे सर्वा म्हणून ज्यांच्याकडे प्रामुख्यानं पाहिलं जातं ते चंद्रकांतजी भोईर, तदनंतर माननीय नरेशजी भोईर, विद्यमान सदस्य माननीय गणेशजी गाताळे आणि आमचे सर्व आयोजक कमिटी या ठिकाणी आपण बसलोय ते लाईव्ह लॉट्सच्या कार्यक्रमासाठी. अगदी थोड्याच वेळात लगेचच आपण लाईव्ह लॉट्सला सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर काही सूचना आहेत सर्व संघांसाठी. त्या सूचना म्हणजे पहिली सर्वात महत्त्वाची सूच- सूचना, या स्पर्धेत खास आकर्षण मालिकावीरसाठी बाईक असणार आहे आणि ही बाईक मालिकावीर याच्यासाठी सर्व खेळाडूंनी लक्ष द्यायचं आहे की मालिकावीरसाठीच्या रन्स जे पॉइंट्स पकडले जातील ते पॉइंट्स फक्त सुपर फोरचे पॉइंट्स पकडले जाणार नाहीयेत.
बरोबर, म्हणजे तुम्ही ज्यावेळी फायनलला जाल, सुपर फोरचे ज्या सुपर फोरमध्ये क्वालिफाय होणारे ज्या तीन मॅचेस होतील, पहिली सेमीफायनल, दुसरी सेमीफायनल आणि फायनल, त्या तीन मॅचमधले पॉईंट्स पकडले जाणार नाहीयेत. तुम्ही ज्या लॉट्समध्ये खेळणार आहेत ते पॉईंट तुमचे पकडले जातील आणि त्या खेळाडूला मॅन ऑफ the सिरीजसाठी बाईक दिली जाणार आहे. या स्पर्धेचं तब्बल सोळावं वर्ष आहे आणि या सोळाव्या वर्षात दिमागदार पद्धतीने ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. या स्पर्धेचं एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या रजनीचे रजनीमध्ये तब्बल आठ संघ खेळणार आहेत आणि या आठ संघामध्ये पहिली मॅच कोणाच्या मध्ये होईल याची याच्यासाठी आपण लकी ड्रॉचा कार्यक्रम करणार आहोत लगेचच. मी गणेशदादा गाताडे यांना विनंती करतो की त्या चिठ्ठ्या तुम्ही आपल्या बॉक्समध्ये टाकायच्या आहेत आणि मी माननीय चंद्रकांतजी भोईर साहेब यांना विनंती करतो की पहिली मॅच कोणत्या दोन टीम मध्ये रंगेल? ओवले रोहन आणि यांच्या विरोधात कोणता संघ खेळेल याची चिठ्ठी देखील त्यांच्या हातामध्ये आहे. अजिवली अजिवली आणि ओवले रोहन अशा या दोन मातबगार संघामध्ये उद्घाटनाची पहिली मॅच आपल्याला पाहायला मिळेल. साडेसहा वाजता ठीक ही पहिली मॅच चालू होईल. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि अगदी वेळेत तुम्ही पोहोचून आम्हाला सहकार्य करायचं आहे. लगेचच आपण दुसरी मॅच कोणामध्ये रंगेल याच्या चिठ्ठ्या उचलण्यासाठी मी गणेशदादा गाताडे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या दोन चिठ्ठ्यांचं अनावरण आपण करायचं आहे. उसरली अजय डांगरकर यांचा संघ आणि त्यांच्या विरोधात खेळेल कर्जत तालुक्यातील भडवल संघ. या दोन संघामध्ये पहिल्या रजनीतील दुसरी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. उसारली विरुद्ध कर्जत तालुक्यातील भडवल संघ. लगेचच आपण बोलतोय तिसऱ्या मॅचकडे. मी नरेशदादा भोईर यांना विनंती करतो की तिसरी मॅच कोणामध्ये रंगेल या दोन चिठ्ठ्यांचं अनावरण आपण करायचंय. तिसरी मॅच असणार आहे सोसायटी पनवेल विरुद्ध रजिक वॉटर सप्लाय मोठे भिंगार. या दोन संघाच्या दरम्यान तिसरी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. शेवटची मॅच पहिल्या रजनीमधली. मी मनोहर दादा गाताडे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या दोन चिठ्ठ्यांचं अनावरण आपण करा. शेवटची मॅच पहिल्या रात्रीतील उसारली हरेश विरुद्ध आयान स्पोर्ट्स नांदगाव. आयान स्पोर्ट्स नांदगाव विरुद्ध उसरली हरेश या दोन संघामध्ये आपल्याला मॅच पाहायला मिळेल. पहिल्या रजनीमध्ये म्हणजेच एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बी लॉटचे ही सर्व चिठ्ठ्यांचं अनावरण आपण केलं आणि या चिठ्ठ्यांमधून पहिली मॅच आपण पाहिली. पहिली मॅच असणार आहे ती अजिवली विरुद्ध ओवले या दोन संघांच्या दरम्यान दुसरी मॅच असणार आहे. उसरली अजय डांगरकर यांचा संघ आणि त्यांच्या विरोधात असणारे भडवल कर्जत तालुक्यातील हा संघ. आणि तिसरी मॅच भिंगार विरुद्ध त्यांचा संघ असणार आहे सोसायटी पनवेल. आणि शेवटची मॅच असणार आहे उसरली विरुद्ध नांदगाव या दोन संघांच्या दरम्यान. लगेचच आपण दुसऱ्या दिवसाकडे जाणार आहोत. दुसऱ्या रात्री म्हणजेच बावीस फेब्रुवारीला गट असणार आहे सी. सी गटातील सर्व दिग्गज संघ आपल्याला बावीस तारखेला खेळताना पाहायला मिळतील. ठीक साडेसहा वाजता बावीस तारखेला देखील ही स्पर्धा चालू होईल. एकवीस फेब्रुवारी पहिल्या रजनीचे आपण सर्व टीम पाहिल्या, कोणाच्या विरोधात कोण खेळेल हे पाहिलं आणि तदनंतर आता आपण पाहणार आहोत बावीस फेब्रुवारीची पहिली मॅच कोणाच्या दरम्यान रंगल. याच्यासाठी मी पहिल्या चिठ्ठ्या उचलण्याची विनंती करतोय नरेशजी भोईर यांना. नरेश भोईर यांच्या हातात दोन संघांच्या चिठ्ठ्या आहेत. पहिली मॅच सेकंड नाईटची कोणाची असेल? दहिवली आणि त्यांच्या विरोधात असेल पेठ, पेठ संघ. कोळके पेठ हा संघ दहिवली संघाच्या विरोधात असेल. पहिली मॅच बावीस फेब्रुवारीची सी गटातली. मी दुसऱ्या मॅचच्या चिठ्ठ्या उचलण्यासाठी गणेश दादा गाताडे यांना विनंती करतो की आपण दुसरी मॅच कोणाची रंगेल बावीस फेब्रुवारीला याच्या चिठ्ठ्यांचं अनावरण. भिंगारवाडी विरुद्ध वाघिवली अशी दुसरी मॅच असेल सेकंड नाईट मधली. तिसरी मॅच कोणाची असेल याच्या चिठ्ठ्या उचलण्याची विनंती मी चंद्रकांतजी भोईर यांना करतो. चंद्रकांत भोईर यांच्या हातामध्ये आपण तिसरी मॅच कोणाची असेल याच्या चिठ्ठ्या पाहतोय. नितीन दादा पाटील अक्षय इलेव्हन कुडावे आणि त्यांच्या विरोधात असणारे निहार इलेव्हन पाली संघ. निहार इलेव्हन पाली विरोधात नितीन दादा पाटील पाली बी आणि नितीन दादा पाटील अक्षय इलेव्हन कुडावे या दोन संघांच्या दरम्यान तिसरी मॅच असेल. आणि चौथे मॅचची चिठ्ठ्या उचलण्याची विनंती मी करतोय मनोहर दादा गाताडे यांना. शेवटची मॅच सॉरी चौथी मॅच कोणाची असेल? मंगेश इलेव्हन कोंबडभुजे आणि त्यांच्या विरोधात असणारे डिंगडॉन ओवे, ओवे बी आणि मंगेश इलेव्हन कोंबडभुजे या दोन संघांच्या दरम्यान चौथी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर पाचवी मॅच प्रवीण भोईर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते ही मॅच कोणाची असेल? दुसऱ्या रजनीमधली शेवटची मॅच कोण विरोधात त्यांचा संघ असणार आहे सांगडे. सांगडे आणि कोण अशी ही दुसऱ्या रजनीतील शेवटची मॅच असणार आहे. सी गटातील बावीस फेब्रुवारी रोजीचे हे सामने आपण पाहिले. बावीस फेब्रुवारी ठीक साडेसहा वाजता पहिली मॅच तमाम प्रेक्षक वर्गाला पाहायला मिळेल, ती दहिवली विरुद्ध पेठ. दुसरी मॅच असणार आहे वाघिवली विरुद्ध भिंगारवाडी. तिसरी मॅच असणार आहे निहार इलेव्हन पाली बी. तदनंतर चौथी मॅच आपल्याला पाहायला मिळेल कोंबडभुजे विरुद्ध ओवे बी. आणि शेवटची पाचवी मॅच कोण विरुद्ध सांगडे. दहाचा असा हा लॉट्स आणि पाच सामने कोणाचे रंगतील हे आपण पाहिले. तस तदनंतर आपण लगेचच वळणार आहोत तेवीस फेब्रुवारी तिसऱ्या रजनीकडे आणि तिसऱ्या रजनीमध्ये डी गटातील सामने आपल्याला पाहायला मिळतील. या गटात देखील दहा टीम असतील आणि पाच सामने आपल्याला पाहायला मिळतील. पहिली मॅच कोणाची रंगेल याच्यासाठी चिट्ट्या उचलण्याची विनंती मी नरेश दादा भोईर यांना करतो. नरेश दादा भोईर यांच्या हातामध्ये दोन चिट्ट्या आहेत आणि पहिली मॅच तिसऱ्या रजनीमधली कोणाची असेल? I villa optics eleven Ashte B आणि त्यांच्या विरोधात संघ असणार आहे चिंचवण. या दोन संघांच्या दरम्यान ही मॅच रंगेल. आई विल्ला ऑप्टिक्स आष्टे विरोधात चिंचवण या दोन संघांच्या दरम्यान पहिली मॅच. दुसरी मॅच कोणाची असेल याच्या चिट्ट्या उचलण्यासाठी मी विनंती करतोय माननीय चंद्रकांतजी भोई साहेब यांना की आपल्या शुभ हस्ते या दोन चिट्ट्या चिट्ट्यांचं अनावरण आपण करायचंय. संजय इलेव्हन भाताण आणि त्यांच्या विरोधात V R C C Bhingar B या दोन संघांच्या दरम्यान दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. दुसरा सामना या दोन संघांच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तिसरी मॅच कोणाची असेल याच्या चिट्ट्या उचलण्याची विनंती मी गणेशदादा गाताडे यांना करतोय. गणेशदादा गाताडे आपल्या शुभ हस्ते या दोन चिट्ट्यांचं अनावरण आपण करायचं आहे. उसारली विरोधात दशरथ डेरवली अशी ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. उसारली मुकेश विरोधात दशरथ डेरवली अशी ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. पुढच्या मॅचचा चिट्ट्यांचं अनावरण करण्यासाठी मी मनोहरदादा गाताडे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या दोन चिट्ट्या आपल्या हातामध्ये घ्यायच्यात.
चौथी मॅच असणारे भातानपाडा विरोधात बोरले. भातानपाडा विरुद्ध बोरले अशी ही महत्त्वपूर्ण लढत आपल्याला पाहायला मिळेल. तिसऱ्या रात्रीमधली ही चौथी मॅच आणि शेवटच्या मॅच कोणाची असेल याची चिठ्ठ्या उचलण्याची विनंती मी प्रवीण भोईर यांना करतोय. प्रवीण भोईर यांच्या हातामध्ये दोन चिठ्ठ्या आहेत. गिरवले आणि त्यांच्या विरोधात असणार आहे संघ कसलखंड. कसलखंड आणि गिरवले असे दोन संघामध्ये शेवटची मॅच आपल्याला पाहायला मिळेल ती डी गटामधली. आपण डी गटात तब्बल दहा संघ पाहणार आहोत आणि डी चे सामने हे दिनांक बावीस तारखेला सेकंड नाईटला सेकंड नाईटला आपण हे डी गटातील सामने पाहणार आहोत. याच्याकडे तमाम कर्णधारांनी लक्ष द्यायचं आहे. पहिली मॅच असेल आष्टे विरुद्ध चिंचवण, I villa optics Ashte विरुद्ध चिंचवण या दोन संघांच्या दरम्यान. त्यानंतर दुसरी मॅच संजय इलेव्हन भाताण विरुद्ध V R C C Bhingar B या दोन संघांच्या दरम्यान दुसरी मॅच. तिसरी मॅच असेल डेरवली विरुद्ध उसारली मुकेश या दोन संघांच्या दरम्यान. त्यानंतर पाचवी मॅच भातानपाडा विरुद्ध बोरले, चौथी मॅच भातानपाडा विरुद्ध बोरले आणि पाचवी मॅच असणार आहे गिरवले विरुद्ध कसलखंड. असा हा दहाचा लॉट्स आपण पाहिला. आता आपण वळणार आहोत फायनल डेच्या लॉट्सकडे. शेवटचा लॉट्स, शेवटच्या दिवशी या स्पर्धेतील फायनलच्या दिवशी म्हणजे चोवीस फेब्रुवारीला आपण ए गटातील संघ खेळताना पाहणार आहोत आणि त्या ए गटातील संघांच्या चिठ्ठ्या टाकल्या जात आहेत आमच्या बाउलमध्ये. आणि पहिली मॅच कोणाची रंगेल आपण पाहिलं डी गटामध्ये आणि डी गटातील मॅच या बावीस तारखेला खेळवण्यात येणार आहेत, बावीस फेब्रुवारीला, याच्याकडे लक्ष असू द्या. त्यानंतर या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं ती मॅन ऑफ the सिरीजची बाईक आहे, त्या बाईकच्या पॉइंट हे पॉइंट मात्र जे टॉप फोरचे तीन सामने होतील म्हणजे सेमीफायनल वन, सेमीफायनल टू आणि फायनल याच्यातले पॉइंट मात्र काउंट केले जाणार नाहीयेत. याच्याकडे ती तमाम खेळाडूंनी लक्ष द्यायचं आहे. वळूयात आपण ए गटातील शेवटच्या रजनीकडे. चोवीस फेब्रुवारीची पहिली मॅच कोणाची असेल? पहिली मॅचची चिठ्ठ्यांचं अनावरण करण्यासाठी मी विनंती करतोय भाताण संघाचे कर्णधार निलेश भोईर यांना. निलेश भोईर यांच्या हातामध्ये चिठ्ठ्या आहेत दोन.
पहिली मॅच असेल शरद इलेव्हन ट्रॉम्बे विरुद्ध नारपोली. नारपोली विरुद्ध शरद इलेव्हन ट्रॉम्बे या दोन संघाच्या दरम्यान पहिली मॅच आणि दुसरी मॅच कोणामध्ये रंगेल याच्या चिठ्ठ्या उचलण्याची विनंती मी माननीय नरेश दादा भोईर यांना करतोय. कोपरोली इलेव्हन कोपरोली उरण आणि त्यांच्या विरोधात संघ पाहायला मिळेल लेट संतोष फडके स्मृती उमरोली. उमरोली आणि कोपरोली अशी मॅच मात्र आपल्याला पाहायला मिळेल दुसरी. तिसरी मॅचच्या चिठ्ठ्यांचं अनावरण करण्यासाठी मी चंद्रकांत दादा भोईर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते तिसऱ्या मॅचच्या चिठ्ठ्यांचं आपण अनावरण करायचं आहे. कैलासवासी संजय भोईर, कैलासवासी अशोक भोईर यांच्या स्मरणार्थ प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आणि या स्पर्धेतील तिसरी मॅच श्रीदत्त भाताण विरुद्धात शिवकर. फायनल शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवसातील तिसरी मॅच आपण पाहिली भाताण आणि शिवकर आणि शेवटची मॅच कोणाच्या मध्ये असेल याच्या चिठ्ठ्यांचं अनावरण करण्यासाठी मनोहरदादा गाताडे यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या दोन चिठ्ठ्यांचा आपण आगाज करायचा आहे. शेवटची मॅच असेल अजनबी ओवले प्रमोद आणि त्यांच्या विरोधात असेल संघ मोहो. मोहो आणि अजनबी ओवले अशी ही शेवटची मॅच. आपण पाहिलं चोवीस फेब्रुवारी ए गटातील हे सर्व संघ. ए गटात आपण पुन्हा एकदा लक्ष देऊया. पहिली मॅच असणार आहे शरद इलेव्हन ट्रॉम्बे विरुद्ध नारपोली, त्याच्यानंतर कोपरोली इलेव्हन कोपरोली, त्याच्यानंतर संतोष स्मृती उमरोली, त्याच्यानंतर तिसरी मॅच असणार आहे भाताण विरुद्ध शिवकर आणि शेवटची चौथी मॅच अजनबी ओवले त्यांच्या विरोधात संघ पाहायला मिळेल मोह. पुन्हा एकदा कोणत्या तारखेला कोणते गट खेळवले जातील आणि पुन्हा एकदा हा संपूर्ण लॉट्स आपण तमाम क्रीडा रसिकांना आणि क्रीडा खेळाडूंना वाचून दाखवणार आहोत. पहिली रजनी या स्पर्धेची एकवीस फेब्रुवारी आणि एक एकवीस फेब्रुवारीला पहिली मॅच असणार आहे अजिवली आणि त्यांच्या विरोधात ओवले. ठीक साडेसहा वाजता ही पहिली मॅच चालू होणार आहे. अज ओवले रोहन आणि त्यांच्या विरोधात अजिवली हे दोन संघाच्यात पहिली मॅच. दुसरी मॅच असेल उसरली अजय डांगरकर यांचा संघ आणि त्यांच्या विरोधात असणार आहे भादवड कर्जत तालुक्यातील हा संघ. त्याच्यानंतर तिसरी मॅच असेल पनवेल सोसायटी आणि त्यांच्या विरोधात असेल भिंगार रजिक वॉटर सप्लायर मोठे भिंगार आणि शेवटची मॅच उसरली हरेश विरुद्ध उसरली हरेश विरुद्ध नांदगाव प्रतीक या दोन टीमच्या दरम्यान हे आपल्याला पहिल्या रजनीमधील हा लॉट्स आपल्याला पाहायला मिळेल. दुसरी रजनी तारीख असेल बावीस फेब्रुवारी आणि बावीस फेब्रुवारीला डी गटातील हे सर आहे. तदनंतर दुसरी मॅच असेल संजय इलेव्हन भाताण विरुद्ध V R C C Bhingar B आणि तदनंतर तिसरी मॅच डेरवली विरुद्ध उसरली मुकेश, चौथी मॅच भातानपाडा विरुद्ध बोर्ले आणि पाचवी मॅच असणार आहे गिरवले विरुद्ध कसलकंड. हे आहेत डी गटातील सर्व सामने बावीस फेब्रुवारीचे. तदनंतर आपण वळणार आहोत तेवीस फेब्रुवारीला सी गटाकडे. सी गटामध्ये तेवीस फेब्रुवारीला पहिली मॅच ठीक सहा वाजता दहिवली विरुद्ध पेठ कोलके पेठ यांच्यामधील पहिली मॅच. दुसरी मॅच असणार आहे वाघिवली विरुद्ध भिंगारवाडी. तिसरी मॅच असणार आहे विरुद्ध निहाल इलेव्हन पाली बी कोण विरुद्ध सांगडे. तदनंतर आपण बोलूया शेवटची रजनी ए गटातील दिग्गज संघ. शेवटच्या रजनीमधील पहिली मॅच ठीक सहा वाजता चालू होईल. शरद इलेव्हन ट्रॉम्बे विरुद्ध नारपोली. दुसरी मॅच असेल कोपरोली इलेव्हन कोपरोली, तर त्यांच्या विरोधात असेल संघ उमरोली. आणि तिसरी मॅच असेल श्रीदत्त भाताण विरुद्ध शिवकर आणि शेवटची चौथी मॅच असेल अजनबी ओवले विरुद्ध मोह या दोन संघाच्या दरम्यान. अशा रीतीने सर्व चारी रजनीचे लॉट्स तमाम क्रीडा रसिकांना आणि क्रिकेट खेळाडूंना समजलेत आणि अशा रीतीने या स्पर्धा अगदी वेळेत चालू होतील. एखादा संघ उशिरा दाखल झाला त्यांना लगेचच पॅनलाइज केलं जाईल. आणि या स्पर्धेचं खास आकर्षण असणारी मालिकावीरची बाईक, या बाईकचे पॉइंट हे सेमीफायनल वन, सेमीफायनल टू आणि फायनलच्या या तीन मॅचमधले पॉइंट तुमचे काउंट केले जाणार नाहीयेत, याची दखल देखील तुम्ही घ्यायचे. बाकी सर्व क्रिकेटचे असोसिएशनचे नियम या स्पर्धेला लागू असतील.
जास्त धावा करणार बाहेर.
आणि जे लॉट्स दहाचे आहेत, दहाचे जे गट आहेत त्याच्यातून हाय स्कोअरला बाय दिली जाणार आहे. पुढच्या फेरीतील सामन्यात त्याला प्रवेश दिला जाणार आहे, हाय स्कोअर असेल त्याला.
ऑब्जेक्शन घ्यायचं असेल मॅच नाही, आता दोन दिवसात लॉट्स पडतील, लॉट्सच्या.
आणि लॉट्स पडल्यानंतर तुमच्यापर्यंत लॉट्स पडल्यावर तुम्हाला कोणत्या टीमच्या खेळाडूकडे ऑब्जेक्शन असेल, ग्रामीण खेळाडूंच्यावर ऑब्जेक्शन असेल तर त्या खेळाडूवर आत्ताच तुम्ही ऑब्जेक्शन आमच्या आयोजकांना संपर्क साधा आणि तुमची जी शंका असेल ती शंका त्यांच्यासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही मॅचमध्ये असाल आणि त्यावेळी तुमचं कोणताही ऑब्जेक्शन ॲक्सेप्ट केला जाणार नाही याची दखल संपूर्ण कर्णधारांनी घ्यायची आहे. आणि एखादा संघ जर याच्यातून कमी झाला तर त्याच्या जागी दुसरा संघ घेण्याची संपूर्ण जिम्मेदारी ही आमच्या आयोजन कमिटीकडे असणार आहे, याची दखल आपण घ्या. कैलासवासी संजय भोईर, कैलासवासी अशोक भोईर यांच्या स्मरणार्थ माननीय श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी सरपंच उपसरपंच चषक दोन हजार चोवीस तब्बल सोळाव्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि सोळाव्या वर्षाची तपश्चर्या, सोळाव्या वर्ष घेतलेली मेहनत ही आपल्याला एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस फेब्रुवारीला पाहायला मिळणार आहे. तमाम क्रीडा रसिकांना मी विनंती करतो या स्पर्धेचा तुम्ही आस्वाद घ्या एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस फेब्रुवारीला आणि आमच्या या स्पर्धेवर तुम्ही भरभरून प्रेम करा. आपण थांबतोय लाईव्ह लॉटच्या या कार्यक्रमामध्ये. सर्वांचं सर्वांचे मनापासून धन्यवाद.